नमस्कार, आम्ही सर्व खानापूर तालुक्यातून आलो आहे. माझं नाव अमोल फडतरे. वारीमध्ये सर्व शेतकरी, कष्टकरी या सर्व लोकांचा समावेश असतो. त्याच्या माध्यमातून संवादवारीने एक चांगला उपक्रम राबवलेला आहे की आपल्या महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजना येथे त्यांनी पूर्णपणे त्यांचं एक्झिबिशन राबवलं आहे. म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजना असतील, जलसिंचन योजना असतील, त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना धान्य, बियाणे, कडधान्य या सर्व प्रकारची माहिती व शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या योजना हा या शेतकऱ्यांमध्ये पोचाव्या हा त्यांचा उद्देश आणि हेतू आहे. हा हेतू साध्य व्हावा ही आमची ईश्वर सफल व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तसंच त्यांच्या एक्झिबिशनला हा चांगला प्रतिसाद मिळावा, तसेच सर्व शेतकऱ्यांनी येऊन ह्या एक्झिबिशनला भेट द्यावी हीच आम्हाला वाटते. संवादवारी उपक्रम हा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये राबवला, याबद्दल त्यांचे आम्ही पूर्णपणे आभारी आहोत.